Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हातकणंगले येथे केमिकल गळती होत असणाऱ्या गाडीवर आरटीओची अजब कारवाई. हातकणंगले येथे इचलकरंजी उपप्रादेशिक परिवहन आरटीओ कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी एका आयशर गाडीवर बुधवार 15 जानेवारी 2025 रोजी अजब कारवाई केली आहे. या गाडीतून मोठ्या प्रमाणात लिकेज होत असलेल्या या केमिकलमुळे रस्त्यावर गळती होत होती. या प्रकरणात संबंधित आरटीओ अधिकारी नांदगावकर यांनी गाडीवर दंड ठोठवून तिला पुढे पाठवून दिले. घटनास्थळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते सागर लाखे यांनी या कारवाईचा तीव्र विरोध केला. त्यांनी अधिकाऱ्यांना संबंधित गाडीतील केमिकल पूर्णपणे रिकामे करूनच गाडी सोडण्याची सूचना केली. मात्र आरटीओ अधिकाऱ्यांनी आपले काम संपले असल्याचे सांगत गाडीला लिकेज सुरू असतानाही पुढे पाठवले. सागर लाखे यांनी या प्रकरणी वरिष्ठ अधिकारी विजय इंगवले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ही कारवाई चुकीची असल्याचे मान्य केले. लाखे यांनी ही घटना गंभीर असून फक्त दंड करून गाड्या सोडणे ही चुकीची पद्धत असल्याचे स्पष्ट केले. त्यांनी भविष्यात अशा प्रकारच्या घटनांवर कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सदर प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून अशा घटनांवर तातडीने कठोर कारवाईची गरज असल्याचे मत सागर लाखे यांनी व्यक्त केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.